पोलीस ठाण्यात शुद्ध पाणी फिल्टर बसवण्याची rajvardhan shrishrimal यांनी केली घोषणा. himayatnagar पोलीस ठाण्यात व दक्षिणमुखी हनुमान मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्त व नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी धडपड लक्षात घेऊन nanded येथील पुष्पा ज्वेलर्सचे मालक rajvardhan shrishrimal यांनी नागरिकांची तहान भागवण्यासाठी शुद्ध आणि थंड पेयजल उपलब्ध करून देण्याचा मानस व्यक्त केला आहे. यासाठी त्यांनी पोलीस ठाण्यात शुद्ध पाणी फिल्टर बसवणार असल्याची घोषणा शांतता कमिटीच्या बैठकीत केली. त्यांच्या या दातृत्वाबद्दल पोलीस निरीक्षक अमोल भगत व मान्यवरांच्या हस्ते rajvardhan shrishrimal यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच अनेकांनी त्यांच्या दानशूरतेबद्दल अभिनंदन केले. यावेळी महावीर सेठ श्रीश्रीमाळ, rajvardhan shrishrimal, माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, किशोर रायवार, विलास वानखेडे, रामभाऊ सूर्यवंशी, राम नरवाडे, समद खान, फेरोज खान, अशरफ भाई, सरदार खान, गजानन हरडपकर, जावेद खतीब, मन्नान भाई, मंगेश धुमाळे आदींसह शहरातील शेकडो हिंदू मुस्लिम बांधव व पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.